नमोकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमोकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. कैलासगिरीला जाईन, आदिनाथ भगवान पाहीन. कैलासगिरीला जाईन, आदिनाथ भगवान पाहीन. आदिनाथ आदिनाथ येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमोकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. सम्मेदगिरीला जाईन, विश्वनाथ भगवान पाहीन. सम्मेदगिरीला जाईन, विश्वनाथ भगवान पाहीन. विश्वनाथ विश्वनाथ येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमोकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. चंपापूरला जाईन, वासुपूज्य भगवान पाहीन. चंपापूरला जाईन, वासुपूज्य भगवान पाहीन. वासुपूज्य वासुपूज्य येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमोकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. गिरनार गिरला जाईन, नेमिनाथ भगवान पाहीन. गिरनार गिरला जाईन, नेमिनाथ भगवान पाहीन. नेमिनाथ नेमिनाथ येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमोकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. पावापूरला जाईन, महावीर भगवान पाहीन. पावापूरला जाईन, महावीर भगवान पाहीन. महावीर महावीर येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमोकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. कुंतलगिरीला जाईन, देशभूषण कुलभूषण पाहीन. कुंतलगिरीला जाईन, देशभूषण कुलभूषण पाहीन. देशभूषण कुलभूषण येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमोकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. धन्यवाद.